चाकूर शहर वाढीव पाणी पुरवठा योजनेच्या कामाचा पंच्याहत्तर पॉईंट एकोणपन्नास कोटीचा भूमिपूजन सोहळा माननीय श्री बच्चूभाऊ कडू यांच्या शुभा शुभहस्ते अध्यक्ष दिव्यांग कल्याण मंत्रालय महाराष्ट्र राज्य तथा आमदार. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार श्री बाबासाहेबजी पाटील, अहमद आमदार अहमदपूर चाकूर विधानसभा. दिनांक शुक्रवार चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वेळ सायंकाळी सहा वाजता, स्थळ सोसायटी चौक चाकूर. आयोजक कपिल गोविंदराव माकणे, नगराध्यक्ष नगरपंचायत चाकूर.
एकजुटीन पेटल रान तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या. एकजुटीन पेटल रान तुफान आलं या.